कार्तिकी पौर्णिमेचा हा उत्सव म्हणजे देशपांड्यांचा एक मोठा कुळाचार. वैकुंठ चतुर्दशीचं भजन महादेवाच्या देवळात, तर त्रिपुरीचं भजन गोपालकाला आणि प्रक्षाळ पूजेचं भजन गोपालकृष्णासमोर हे ठरलेलं. आबांचे वडील तात्या असताना प्रश्नच नव्हता, वाडा नांदता होता. नंतर मुलांच्या शिक्षणाकरता आबा नागपूरला राहिले. वाडा बंद ठेवला तरी गोपाळकृष्णाच्या पूजेला आणि नैवेद्याला पुजारी ठेवला होता. देवघर नि त्या लगतची खोली त्याला दिली होती. शेतीवाडीच्या कामानिमित्त अधूनमधून आबांची फेरी नागपूरहून उमरीला असायचीच. तात्या असताना आणि गेल्यावरही कार्तिकी पौर्णिमेचा हा उत्सव कधी व्हायचा राहिला नाही. तशीच रघुनाथ राऊरकेल्याला गेल्यावरचीही त्याची दरवर्षीची वारी चुकली नाही. आताच असं कसं होईल? रघुनाथ न आल्याने खिन्न झालेले आबा वैकुंठ चतुर्दशीच्या भजनाला उभे राहतात. तबल्यावर तांबोळी मास्तर आणि साथीला बकाराम, तात्या शेनाड, जनार्दन मौजे आणि शिवणकर गुरुजी असूनही भजन रंगत नाही. पण त्रिपुरी पौर्णिमेचा चंद्र उगवतो आणि रघुनाथ बायको मुलांसह हजर होतो. आबा, नानी, मुलगा, सून आणि नातवंडांच्या येण्याने आनंदून जातात. वाडा गजबजून जातो, बैठक भरून जाते आणि गप्पांच्या ओघात रघुनाथ आबांना त्याने आणलेली नवी पेटी दाखवतो. नेहमीची काही भजनं वेगळ्या रागात घ्यावीत असं सुचवतो आणि गोपाळकाल्याचं निरूपण सगुण भक्तीऐवजी निर्गुण भक्तीशी सांगड घालून करायचे ठरवतो. आणि कालपर्यंत रघुनाथची उत्सुकतेने वाट पाहणारे, त्याने आपली गादी पुढे चालवावी अशी अपेक्षा ठेवणारे आबा एकाएकी अस्वस्थ होतात. त्यांना आपली जागा सोडवेनाशी होते. रघुनाथ नेत असलेल्या नव्या प्रवाहात सहज शिरणं त्यांना जमत नाही. आपलं देऊळ, आपली पदं आणि आपणही फार जुने झालोत, झिजलोत असं त्यांना वाटू लागतं. पण आपल्याला नक्की काय डाचतंय हे देखील त्यांना समजत नाही. पण दुसऱ्या दिवशी रघुनाथ निरूपणाला उभा राहतो आणि पुत्रप्रेमाने आबांच्या मनात धाकधूक सुरू होते. हा नीट बोलेल की नाही याविषयी काळजी वाटू लागते. रघुनाथचं निरूपण रंगतं, श्रोते स्तब्ध होऊन ऐकत राहतात आणि आबांच्या मनातील आकस निवळतो, मन स्वच्छ होतं. ही कथा आहे मारवा या कथासंग्रहातली आणि ती उतरली आहे आशाबगे यांच्या सिद्ध लेखणीतून. माणसाच्या मनातील निसटते भाव तरंग, कधी कधी अकारण मनात उमटणाऱ्या अवाजवी भावना आणि विशेषतः स्त्री मनाचे पडसाद कौशल्याने टिपणाऱ्या कथांचा हा संग्रह आज ग्रंथयात्रेच्या सत्त्याण्णवव्या भागाचा विषय आहे.
आशाबगे यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस साली नागपूरला झाला. त्यांनी मराठी साहित्य आणि संगीत या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. त्यांच्या लेखनाची सुरुवात सत्यकथेपासून झाली. त्यांनी एकूण तेरा कथासंग्रह, सात कादंबऱ्या आणि ललित लेखांची दोन पुस्तकं लिहिली आहेत. त्यांच्या भूमी या कादंबरीला दोन हजार सातचा साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. मारवा संग्रहातल्या कथा एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान वेगवेगळ्या नियतकालिकांमधून प्रकाशित झाल्या. त्या संग्रह रूपाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली प्रकाशित झाल्या. या संग्रहातली दुसरी कथा आहे बेईमान. या कथेची नायिका माधवी नुकतीच जागी होऊन मोगऱ्याच्या कळ्यांसारखी उमलत आलेली सकाळ अनुभवते आहे. पण पुढे मात्र तिचा सगळा दिवसच गढूळलेला होऊन जातो. तिच्या घराला लागून असलेल्या पाण्याच्या टँकमध्ये कामकरी वर्गातल्या एका तरुण स्त्रीने रात्री जीव दिला ही बातमी माधवीला कळते आणि ती अतिशय अस्वस्थ होते. कधीही न भेटलेल्या त्या अभागी स्त्रीबद्दल तिच्या मनात अपरंपार सहानुभूती दाटून येते. पण तिची ही सहवेदना तिच्या नवऱ्याला अजिबात समजत नाही. यांनी जीव द्यायचा, आपल्याला खालीपिली त्रास, अशीच त्याची भूमिका असते. माधवीच्या मुलांना, कामवालीला आणि परिसरातल्या लोकांना त्या आत्महत्येच्या अनुषंगाने होणारी सरकारी कारवाई ही एक करमणुकीची बाब होते. माधवीला याची चीड येते, मनात दुःख दाटून येतं. आपली म्हणून मनोमन कुरवाळलेली ही नाती देखील प्रसंगानेच पारखली जातात असं सुद्धा तिच्या मनात येऊन जातं. पण दिवस सरतो आणि दुसऱ्या दिवशी माधवी पूर्णपणे निर्विकार होते. कालचे कुठलेच कढ आज नाहीत. कालच्या शांत झोपेने सारं पुसून लख्ख केलंय. खऱ्या आयुष्यात देखील असंच होतं नाही का? भावनांचे कढ, अभिनिवेश, सात्विक चीड हे देखील क्षणिक असतात, काळाच्या ओघात विसरले जातात. हे या कथेतून बगे अत्यंत प्रभावीपणे रेखाटतात. घरटं या कथेत बगे एका पठडी बाहेरच्या नात्याचा वेध घेतात. राजीव एक सुखवस्तू पण एकलकोंडा माणूस आहे आणि त्याची श्याम आणि मृदुला या जोडप्याशी मैत्री झाली आहे. नुसती मैत्री नाही तर तो जणू त्यांच्या घरातलाच एक होऊन गेला आहे. आयुष्यभर कटाक्षाने सांभाळलेलं एकटेपण, कुठेच मन गुंतवायचं नाही हा निश्चय आणि केवळ शरीराच्या गरजेपुरते ठेवलेले संबंध, या सगळ्यात आपण काहीतरी हरवून बसलो आहोत का अशी जाणीव राजीवला टोचू लागते. श्याम आणि मृदुलाच्या मध्यमवर्गीय संसारातील सुखदुःखे, रुसवे फुगवे यांचा त्याला हेवा वाटायला लागतो.
जन्म या कथेत आणखी एक आगळं वेगळं नातं बगे यांनी निर्माण केलं आहे. एका तरुण गरोदर स्त्रीने तिच्या प्रौढ शेजारणीकडून केलेली आधाराची अपेक्षा या कथेचा विषय आहे. मिसेस दीक्षितचं हे पहिलंच बाळंतपण आहे. माहेरचं किंवा सासरचं कोणीच तिच्या आधाराला नाहीये. ती साहजिकपणेच थोडी बावरलेली, चिंतातूर आहे आणि तिने भावनिक आधारासाठी आपल्यावर विश्वास टाकला आहे हे जाणवल्यामुळे नायिकेने देखील ती भूमिका स्वीकारलेली आहे. दोन मुलांची आई असूनही नायिकेला बाळंतपणाचा विशुद्ध अनुभव घेता आला नाहीये. मिसेस दीक्षितच्या निमित्ताने स्वतः वेणा सहन न करता बाळाच्या जन्माचा अनुभव थोड्याशा तटस्थपणे घेता येईल अशी तिची अपेक्षा आहे. पण प्रत्यक्षात मात्र मिसेस दीक्षितला प्रसूतीच्या खोलीत नेल्यानंतर नायिका भावनावश होऊन जाते. बगे लिहितात, खरं म्हणजे माझी जागा आज चित्राजवळ असायला हवी होती. मी म्हटलं असतं तर मला आत जाऊ दिलं असतंही, पण आपण धीर वगैरे देणाऱ्या आहोत असं मला वाटेच ना. जसा काही माझाही चित्रासारखाच पहिला अनुभव होता. मी लेबर रूमच्या बाहेर कोचावर बसले होते. चित्रा आत कळा देत होती. जसजसं तिच्या कळातलं अंतर कमी कमी होत होतं तस तशा त्या कळा माझ्या कमरेतून उठून अंगभर पसरत होत्या. चित्राबरोबर मीही श्वास रोखत होते. चित्रासारखंच मीही कळेबरोबर सारं शरीर ताठरवत होते. सरत्या डिसेंबरच्या थंडीत मी घामानं थबथबले होते आणि मी जरासं कोचातच पडावं, थंडीची शाल पांघरावी, निदान गरम कॉफी तरी घ्यावी म्हणून मिस्टर दीक्षित विनवत होते. पण मला काही सुचत नव्हतं. जणू कळा मलाच येत होत्या. लेबर टेबलावर जणू मीच होते. बगे यांची लेखणी असे चौकटीबाहेरचे अनुभव व्यक्त करते आणि म्हणूनच त्यांचं लेखन अस्सल वाटतं. पांगळी या कथेत त्या एक प्रथितयश लेखक आणि एक नवोदित पण प्रतिभाशाली तरुण लेखिका यांच्यातील जगरहाटीपेक्षा थोडं वेगळं नातं रंगवतात. तर नातं या कथेत नायिकेच्या दूरच्या नात्यातल्या स्त्रीचं अपघाती मरण आणि घरी अनेक वर्ष काम करणाऱ्या बाईंना आलेला हार्ट अटॅक यातून मानवी नात्यांविषयी त्या वाचकाला विचार करायला लावतात. रंग या कथेतील देवेंद्र एका मोठ्या अपघातातून वाचल्यावर हॉस्पिटलमध्ये अनेक महिने राहतो आहे. त्याची पत्नी मानसी देखील त्याच्याच बरोबर हॉस्पिटलमध्ये दिवस काढते आहे. तिथल्या वातावरणात घुसमटून जाते आहे, पण देवेंद्रने ते स्वीकारलेलं आहे. तो एक उत्तम सतारवादक आहे आणि त्याच्यात भिनलेल्या संगीताने त्याच्या आयुष्यात झालेला आमूलाग्र बदल पचवायची शक्ती त्याला दिली आहे.
बगे यांचं संगीताचं ज्ञान आणि आवड यासारख्या कथांना एक वेगळेच परिमाण देते. मारवा किंवा रंग यासारख्या कथांमध्ये संगीत हे केवळ वातावरण निर्मितीसाठी येत नाही, तर ते त्यातील पात्रांच्या जीवनाचा आणि त्यांच्या जीवनदृष्टीचा एक अविभाज्य अंग असते. बगे लिहितात, देवेंद्राचे सारे स्वर त्याच्या डोक्यात आहेत. अपघातात त्यानं फारसं काही गमावलेलं नाही. गरोदरपणामुळे हळव्या झालेल्या मनाला वाटणारी इतरांच्या डोळ्यांची भीती, नोकरीतील प्रमोशनसाठी मूल्यांशी करावी लागणारी तडजोड, तान्हं मूल अचानक गेल्यावर आईला सोसावं लागणारं दुःख, मृत्यू समीप आलेल्या वृद्ध स्त्रीचं एकाकीपण आणि या सर्व दुःखांना अनभिज्ञ असणारा भोवतालचा समाज हे आशय या संग्रहातील कथांमधून आढळतात. एखाद्या कुशल चित्रकाराने मोजक्या रंगात आकर्षक चित्र रंगवावं तसं ठळक व्यक्तिचित्रण, प्रभावी संवाद आणि समर्पक भाषा वापरून बगे या कथा रंगवतात. या संग्रहातली रुक्मिणी ही त्यांची एक गाजलेली कथा. इनामदारांच्या वाड्यातील कीर्तनकाराची मुलगी रेणू आणि इनामदारांचा मुलगा अनंता यांच्या भावसंबंधांची ही कथा. लहानपणापासून एकत्र वाढलेल्या, एकत्र खेळलेल्या आणि भांडलेल्या सुद्धा या दोन व्यक्तींमधील सहज सुलभ मैत्र कळू लागल्यावर आश्रितपणाच्या भावनेने हे मैत्र नाकारणारी बंडखोर रेणू, अनंताने मागणी घातल्यावर लग्नाला होकार देणारी पण त्याच्याशी समरस होऊ न शकणारी रेणू आणि तिच्यावर खरंखुरं प्रेम करणारा अनंता बगे सुरेखपणे रंगवतात. त्या दोघांचे आंदोलणारे भावविश्व हेच या प्रेमकथेचे खरे यश आहे. मानवी भावनांचे तलम पदर अलगदपणे उलगडून दाखवणाऱ्या या कथांविषयी आज आपल्याशी बोलताहेत प्राध्यापक मदनकुलकर्णी.
मारवा हा आशाबगे यांच्या तेरा कथांचा संग्रह एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे एक्क्याऐंशीपर्यंत आणि त्यानंतर दोन हजार नऊपर्यंत या कालखंडातील विविध नियतकालिकातून त्यांच्या कथा प्रसिद्ध झालेल्या आहेत. मारवाच्या लोकप्रियतेचे वैशिष्ट्य सांगायचे तर सात आवृत्त्या आतापर्यंत या कथासंग्रहाच्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. ज्या काळात दीर्घकथा या आकृतिबंधाची कोणी चर्चाही करीत नव्हते, त्या कालखंडात आशाबगे यांनी अशा काही दीर्घकथा लिहिल्या आहेत.
आशाबगे यांच्या कथांना सांगीतिक संदर्भ आहेत. मराठीप्रमाणेच त्या संगीताच्याही एम ए असल्यानं त्यांच्या कथांना एकीकडे सांगीतिक आयाम लाभलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला कथाशय प्रभावी होण्यात त्याची मदतही झालेली आहे. संगीत आणि साहित्य यांचा मनोज्ञ अनुबंध त्यांच्या काही कथेत आपल्याला पाहायला मिळतो. आशयाच्या अंगाने स्वर, षड्ज, पंचम, सूर, आरोह अवरोह, चीज, मुखडा, अंतरा अशा काही सांगीतिक संकल्पना कथांमधून आलेल्या दिसतात. पण हे मुद्दाम घडवून आणलेलं नाही. कथाशयाचा अविभाज्य भाग असे याचे स्वरूप आहे हे लक्षात घेतले पाहिजे. मारवा या कथासंग्रहाचे शीर्षकच संगीत क्षेत्रातील एका प्रसिद्ध रागाचे नाव आहे. मारवा म्हणजे आर्तता, अपूर्णता, शेवटपर्यंत एखादी गोष्ट न जाणे, प्रत्यक्ष दृश्य जग आणि त्या आडचे जग यातील अंतर, व्याकुळता तर कधी वैराग्याची भावना असे मारव्याच्या भाववृत्तीचे विविध मूड आणि वैशिष्ट्य असते असे संगीतज्ञ म्हणतात. मारव्याचा रे आणि ध आणि यमनचा निषाद हा अंगावर काटा आणणारे असे काही या गाण्याचे स्वरूप असते. सुधीर बोघेंच्या एका कवितेत मारव्याचं रागचित्र वर्णन करताना त्यांनी म्हटलं आहे, क्षितिजाचा षडज धूसर होतो, सूर्य मावळतो आणि क्षितिजाच्या ठिकाणी आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते. आयुष्याच्या संध्याकाळची आठवण येते, एकटेपणसुद्धा जाणवते. शृंगाराच्या ठिणगीतून एक प्रकारचा विरक्त गारवा झिरपतो, नव्हे तो कवीला मारवाच वाटतो. मारव्याच्या या वैशिष्ट्याची छाया बगेंच्या एकूणच सर्व कथांवर कधीकधी प्रत्यक्ष तर कधीकधी परोक्षपणे पडलेली आहे. मारवा हा संधिप्रकाशी असा एक राग आहे. यात ऋषभ कोमल आणि मध्यम तीव्र असतो, धैवतवादी आणि ऋषभ संवादी असतो. यांच्या स्वरसंवादात तीव्र मध्यम मनाला विचित्र हुरहुर लावणारी उदासीनता प्रदान करतो. मारवा रागाचा हा स्वभाव असतो. मारव्याच्या या सांगीतिक स्वरूपाचा मूळ आणि भाववृत्तीचा विचार केला म्हणजे बगेंच्या या संग्रहातील कथांचा वेध घेताना हे लक्षात येते की त्यांनी योजलेले सांगीतिक संदर्भ पात्र जीवनाशी निबद्ध असतात, पात्रकथेशी ते समांतर जाणारे असतात. पात्रांची जीवनातील चढउतार, मनस्थिती या सर्वांचा या सांगीतिक संदर्भांनी आपल्याला कवेत घेतलेले असते. त्यामुळे त्यांची कथा व्याज प्रयोगशीलता, अमुक तमुक विचारप्रणाली यांच्या गदारोळापासून दूर राहते. तरी त्यांचे वास्तवातील संदर्भभान आणि त्याचा धूसर प्रत्यय त्यांच्या कथांमधून प्रत्ययाला येतोच. भारतीय संस्कृती, परंपरा, तिचे टिकून राहणारे चिवटपण बगेच्या कथेत पाहायला मिळते. सापेक्ष स्थित्यंतराचा स्वीकार करणारी ही संस्कृती आहे हे बगे जाणवून देतात. नाशिकच्या जनस्थान पुरस्कार प्रदान प्रसंगी प्रसिद्ध नाटककार महेश एलकुंचवार म्हणाले होते, त्यांचे म्हणजे बगेंचे लिखाण ही एकांतात प्रगल्भतेने, जबाबदारीने समजून उमजून वाचण्याची गोष्ट आहे. ते साधे सोपे असले तरी ते पारंपरिक चौकटी ओलांडून आधुनिकतेकडे झुकणारे आहे. त्यांचे लेखन सर्जनशील लेखनाचे प्रतीक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. बगेंचे लिखाण केवळ वेळ घालविण्यासाठी नाही, तर मनाला चिंतनाच्या पातळीवर नेण्यासाठी, घेऊन जाण्यासाठी आहे. महेश एलकुंचवारांच्या या अभिप्रायानंतर यापेक्षा मी अधिक काय सांगू शकेन?
कधी अंतःकरणात जोपासलेल्या मूल्यांशी बेईमानी करणारं मन, तर कधी इच्छा असूनही आवडत्या व्यक्तीला आधार देण्याची अक्षमता, कधी स्वतःच्या फायद्यासाठी जाणून बुजून एखाद्या व्यक्तीची केलेली उपेक्षा, तर कधी स्वतःचा मोठेपणा टिकवण्यासाठी दुसऱ्याचं मोडलेलं मन, अशा वागण्याच्या अनेक छटा रोजच्या आयुष्यातील सहज साध्या प्रसंगातून रंगवून आशाबगे कथा जिवंत करतात. तर कधी संगीतात आकंठ बुडाल्याने, कधी कुटुंबाच्या प्रेमात सर्वस्व झोकून दिल्याने, तर कधी परंपरेची बंधने झुगारून देऊन एखादे हळुवार नाते फुलवल्याने होणारे मनाचे उन्नयीकरण त्या रंगवतात. बऱ्या वाईट, सामान्य आणि असामान्य अशा सर्व प्रकारच्या लाटा असलेला जीवनाचा एक खळाळता प्रवाह आशाबगे यांच्या कथांमधून वाहताना दिसतो. मारवा संग्रहातील त्यांच्या या कथा अवश्य वाचा. भेटूया ग्रंथयात्रेच्या पुढच्या भागात एका अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जिद्दीने जीवन जगणाऱ्या व्यक्तीची कहाणी ऐकायला. तोपर्यंत वाचत रहा.